सध्या बाजारामध्ये हिरव्यागार अशा ताज्या भाज्या दिसत आहेत, तर याच्यातीलच एक भाजी म्हणजे हिरवागार असा माठ. ही माठाची भाजी आहे, ती करायला खूप सोपी आहे आणि खूप पौष्टिक असते. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघू. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. ही भाजी बनवण्याच्या आधी ही भाजी स्वच्छ निवडून घ्यायची आहे, धुवून घ्यायची आहे आणि याच्यातलं पाणी आहे ते पिळून घ्यायचं आहे, पाणी अजिबात ठेवायचं नाही. चला तर मग ही रेसिपी वेळ वाया न घालवता कशी करायची ते बघूया. इथे मी यासाठी लसूण घेतलेला आहे, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तर या भाजीला आता आपल्याला फोडणी घालायची आहे. फोडणीसाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे. तेल खूप जास्त वापरायचं नाही, कमी तेल वापरून सुद्धा ही भाजी खूप छान होते. तर तेल गरम झालेलं आहे, तर गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती या भाजीला फोडणी द्यायची आहे. मिरच्या आणि लसूण घालायचं आहे आणि मध्यम आचेवरती लसूण आणि मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. लसणाला थोडासा ब्राऊन रंग येईपर्यंत लसूण भाजायचा आहे, खूप जास्तही भाजायचा नाही. तर तो थोडासा भाजला गेला की याच्यामध्ये आता माठ घालायचा आहे. तर त्याआधी मी इथं चवीपुरतं मीठ घालणार आहे. भाजीला मीठ ही कमी वापरायचं आहे, कारण भाजी दिसताना अगोदर खूप जास्त दिसत असली तरी ती शिजवल्यानंतर खूप कमी होते. त्याचा अंदाज घेऊनच मीठ वापरायचं आहे, खूप जास्त मीठ वापरायचं नाही. तर मीठ घातल्यानंतर थोडंसं असं परतवून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर माठ घालायचा आहे. तर अशा ताज्या हिरव्यागार माठाची अशा प्रकारे भाजी तुम्ही करून बघा, खूप मस्त होते. तर हा मी लसूणी माठ बनवलेला आहे. तुम्ही तर याच्यात कांदा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, किंवा ओलं खोबरं किंवा एखादी डाळ वापरली तरी चालेल भिजवलेली. तर मी याच्यात काही न वापरता फक्त लसूण आणि मिरची वापरून ही भाजी बनवलेली आहे. तर मध्यम गॅसची आच मी ठेवलेली आहे, वाढवलेली नाही. तर मध्यम आचेवरती माठ आहे तो या फोडणीमध्ये व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटं असा परतवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी याच्यावरती एक ताट झाकून ठेवणार आहे, जेणेकरून भाजी आहे ती व्यवस्थित शिजली जाईल. ताजा आणि कोवळा माठ असल्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर याच्यावरती एक ताट झाकलेलं आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर याच्यावरचं ताट आहे ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भाजीचा रंग जास्त बदललेला नाही, तर ही पटकन अशी भाजी शिजलेली दिसत आहे. तर भाजी ताजी जर वापरली, खूप दिवसांची भाजी वापरायची नाही, तर ताजी भाजी असेल तेव्हा ही भाजी पटकन करून टाकायची, म्हणजे भाजीचा रंगसुद्धा खूप छान राहतो.
तर भाजी परत मी अशी 1-2 मिनटं परतवून घेतलेली आहे. तर भाजीत पाणी राहिलेलं नाही, तर पूर्णतः पाणी आटलेलं आहे. आपण सुरुवातीला भाजी धुवून घेताना पूर्णतः पाणी पिळून घ्यायचं आहे. जर पाणी व्यवस्थित पिळून नाही घेतलं तर भाजीमध्ये पाणी खूप जास्त राहतं आणि भाजी जास्त शिजते, असं गिचगिचीत भाजी लागते. तर जास्त भाजीत पाणी राखायचं नाही. तर पाणी जर जास्त राहिलं भाजीमध्ये तर काय करायचं आहे, भाजी अशी पसरवून घ्यायची आहे. मध्ये अजिबात भाजी ठेवायची नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे भाजी पूर्णतः पसरवून घ्यायची. मध्ये कढई अशी मोकळी ठेवायची आणि जेणेकरून भाजीतलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते मधी साचेल आणि मंद आचेवरती पाणी आहे ते आटवून घ्यायचं आहे. पण मला असं करायची काही गरज नाही. भाजीमध्ये पाणी राहिलेलं नाही, पूर्णतः भाजी कोरडी झालेली आहे. तर भाजी आपली तयार झालेली आहे. इतकंच साहित्य वापरून ही भाजी बनवली तरी मस्त होते. भाजी तयार झालेली आहे तर गॅस बंद केलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी बनवून बघा, खूप मस्त होते. तर माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर नाश्त्यासाठी मेदूवडे, रव्याचे मेदूवडे किंवा दुधी भोपळ्याचे आप्पे मी तयार करून दाखवलेले आहेत, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आपली लसुणी माठाची भाजी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ बघून तुम्ही लसुणी माठ बनवू शकता, खूप मस्त होतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.